मंचर नगरपंचायतीची निवडणूक जाहीर झालेली आहे. विविध उमेदवार रिंगणामध्ये आहे. योग्य उमेदवार कोणता?
नगरपंचायतची ही जी निवडणूक लागली आणि आता खऱ्या अर्थानं रणधुमाळी सुरू आहे. या गावचा, या शहराचा एक नागरिक म्हणून ज्या उमेदवाराचा माझा जवळ संबंध आलेला आहे, ते शिवाजी गणपतराव राजगुरू या असणाऱ्या उमेदवाराचा माझा परिचय आहे.
का बरं ते काय काय म्हणजे असं?
खरं तर एक जनसामान्यातला असणारा, कर्तृत्ववान असणारा एक पुरुष आहे, एक मान्यवर आहे. गरिबापासून तर श्रीमंतापासून जी असणारी जी मैत्री आहे, ती मैत्री जपणारा माणूस आहे. गरिबाची असणाऱ्या समस्या असतील, गरिबाचं असणारं दुःख असेल आणि त्यांच्या वेदना असतील, ह्या वेदना घेऊन रात्री अपरात्री मग दवाखान्याचं काम असेल, ऍक्सिडेंटचं काम असेल किंवा कोणीही माणूस कोणत्याही क्षणी कोणत्या अडचणीत आलेला आहे, ज्यावेळी शिवाजी राजगुरू यांना फोन जातो त्यावेळी तो तो स्वतः माणूस कुठल्याही वेळेचा पैशाचा विचार न करता स्वतः त्या कामामध्ये झोकून देणार. त्या असणाऱ्या लोकांना मतदार म्हणून नाही, पण एक सामान्य माणूस जे गरजेपुरते आहेत किंवा ज्यांना गरज आहे अशा होतकरू माणसांना, गरजू लोकांना सातत्यानं मदत करणार आहे. म्हणजे माणसं नेहमी एकमेकाच्या सुखदुःखामध्ये असतात ना, तर अशा माणसाच्या नेहमी सातत्यानं पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून शिवाजी गणपतराव राजगुरू आता या रणधुमाळ्यामध्ये आपले उमेदवार म्हणून आहेत. त्यांची जी चिन्ह आहे ती कबशी आहे.
ठीक आहे, त्यांची चिन्ह कबशी आहे. प्रभाग क्रमांक किती आहे त्यांचा?
त्यांचा प्रभाग क्रमांक 7 आहे.
प्रभाग क्रमांक 7 मध्ये विविध उमेदवार आहेत, मग आणखीन वेगळा चेहरा पाहिजे का नको?
लोकांनी इतर असणाऱ्या उमेदवारांचा विचार करण्यापेक्षा जो आपल्याला आपल्या गरजेला आपल्या असणाऱ्या सुखदुःखामध्ये सातत्याने सहभागी होतो, आपली विचारपूस करतो आणि आपली दुःख जाणून घेणारा म्हणून माणूस पाहिजे. आणि म्हणून या प्रभागातला असणारा 7 मधील असणारा उमेदवार शिवाजी राजगुरू यांना आपण मत दिलं गेलं पाहिजे.
याआधी ते ग्रामपंचायत सदस्य होते, मग नवीन चेहऱ्यांना संधी का नको?
आज तर खरं तुम्ही हा जो प्रश्न विचारला की त्यांना नवीन संधी, नवीन संधीपेक्षा शिवाजी राजगुरू यापूर्वी सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांना प्रदीर्घ असा अनुभव आहे. समाजाच्या माणसांच्या, व्यक्तींच्या किंवा गरिबांच्या असणाऱ्या व्यथा वेदना काय असतात याची त्यांना जाणीव आहे. आणि म्हणून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना, राजकीय काम क्षेत्रामध्ये काम करत असताना हा प्रदीर्घ अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. नवीन चेहरा तुम्ही म्हणताय बरोबर आहे, पण नवीन चेहऱ्यांना संधी देण्यापेक्षा तुमच्या विकासाचा निर्धार करणार आहे कोण आहे, विकासासाठी कोण लढणार आहे, दोन पैसे आपले स्वतःचे खर्च करून एखाद्या असणाऱ्या कामामध्ये मदत कोण करू शकतो, आग्रही कोण राहू शकतो, ह्या असणाऱ्या जर सर्व गुण संपन्न जर कोणी असेल तर शिवाजी राजगुरू हे आहेत. आणि म्हणून मतदार राजानं सखोल विचार केला गेला पाहिजे. आपल्या कामाचा, आपल्या जवळचा, आपल्याला सातत्यानं विचारणारा, दररोज आपल्यामध्ये असणारा माणूस असला पाहिजे. आणि म्हणून याचा जर सगळ्यात सर्वांगीण जर आपण विचार जर करत असाल तर शिवाजी राजगुरू प्रभाग क्रमांक 7 याच उमेदवाराला आपण मत दिलं गेलं पाहिजे असं मला वाटतं.
दादा, बरोबर आहे, तुम्ही म्हणताय शिवाजी राजगुरू हे चांगलं व्यक्तिमत्व आहे, परंतु संधी दिली पाहिजे ना नवीन व्यक्तिमत्वांना पण. ते पण चांगले काम करू शकतात ना नाही?
या तुमच्या या म्हणण्याला मी अगदी एक नंबरची पसंती करेल, परंतु त्याच्या पुढे जाऊन मी असं म्हणेल, या माणसाच्या ज्या सर्वांगीण जे गुण आहेत, सर्वांगीण जे गुण आहेत त्या गुणांचा आपण विकास केला पाहिजे. त्याच्या त्या सोन्या त्यांच्या ज्या गुणांच्या आहेत त्यांना संधी दिली तर अधिक अधिक त्याचं संधीचं सोनं करणारा हा माणूस. त्याचं कारण असं आहे की यापूर्वी ग्रामपंचायतमध्ये त्यांनी काम केलं सदस्य म्हणून, यापूर्वी त्यांनी मंचरच्या असताना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संचालक म्हणून बिनविरोध त्यांची निवड झाली होती. ग्रामपंचायत जे करत असताना निवडणूक म्हणून निवड, म्हणजे लोकांच्या हृदयामध्ये त्यांचं नाव आहे, लोकांपर्यंत ते पोहोचलेले आहेत, लोकांची सुखदुःख जाणार आहे. एवढंच नाही तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही, जगातलं एक पुणे या ठिकाणी संगमवाडी या ठिकाणी आद्य गुरु लहुजी वस्ताद साळवे यांचं शासनाच्या वतीनं स्मारक तयार होते. खरं तर महाराष्ट्रातला कुठला माणूस पुण्यामध्ये जर गेला ना तर ज्यावेळेस वेगवेगळे असणारे ऐतिहासिक स्थळं पाहतो, शनिवार बघेल, शनिवारवाडा बघेल, इतर ज्यावेळेस तो स्थळ बघतो ना त्याप्रमाणे अद्ययावत असं संगमवाडी या ठिकाणी जवळपास 200 कोटीचं स्मारक उभं राहत आहे. आणि त्या स्मारकाचं सगळं आता जे बांधकामाचं नियोजन आहे किंवा आराखडा आहे हा सुंदर ऐतिहासिक असणारं स्थळ कसं निर्माण झालं पाहिजे. ज्या महात्म्यानं, ज्या असणाऱ्या क्रांतीवीरानं हा देश स्वातंत्र्यासाठी लढा दिला, जगेंद्र देशासाठी मरेंद्र देशासाठी असं म्हणणारे लहुजी वस्ताद साळवे त्यांचं स्मारक अद्ययावत असलं पाहिजे. याच्यासाठी सातत्याने योगदान देणारा माणूस आज अतिशय भव्य प्रमाणामध्ये या संगमवाडी या ठिकाणी स्मारक होते आणि त्या स्मारकावरती उपाध्यक्ष म्हणून त्यांची निवड शासनाच्या वतीने झालेली आहे. मग तुम्ही मला सांगा, जर त्यांच्याकडं या सगळ्या गोष्टी आहेतच, मग जर कलागुण असतील, साहित्य क्षेत्रातील गुण असतील, राजकीय क्षेत्रातील गुण असतील, सामाजिक क्षेत्रातील त्यांच्याकडे काही गुण असतील, तर त्या कलागुणांचा आपण आपल्या विकासासाठी, तो वैयक्तिक जरी विकास साधेलच, पण वैयक्तिक विकासापेक्षा माझं मत असं आहे, एक मतदार म्हणून या मंचर शहराचा विकास करण्यासाठी त्या माणसाच्या, चांगल्या माणसाचं योगदान असलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, नवीन व्यक्ती देणं आणि जुन्या व्यक्तीला का पुन्हा संधी देणं, जुन्या व्यक्तीजवळ काही अनुभव असतात आणि अनुभवाच्या बदल्यात, अनुभवाच्या जोरावरती आणि शिक्षणाच्या जोरावरती त्यांचा मित्रपरिवार जर तुम्ही पाहिला तर सर्व एज्युकेटेड माणसं आहेत.
शिवाजी राजगुरू यांचंच नाव मी तुम्हाला मतदार म्हणून काय सांगतो, तर त्यांचा मित्र परिवार जर पाहिलं तर वेगवेगळ्या असणाऱ्या क्षेत्रामध्ये, व्यवसायामध्ये प्रगती करणार आणि प्रगती करणारी माणसं आहेत ती ज्याप्रमाणे स्वतःच्या प्रपंचाचा विकास करतात, कुटुंबाचा विकास करतात, त्यावेळी त्यांचे हे सुद्धा ध्येय असतं की मी ज्या भूमीमध्ये राहतो, ज्या मातीमध्ये राहतो, ज्या गावात राहतो, ज्या शहरात राहतो, त्या शहराचा विकास झाला पाहिजे. आणि प्रामुख्यानं मी या प्रभागात राहतो. प्रभाग माझं घर आहे, प्रभाग माझं विश्व आहे आणि प्रभाग माझं परिसर आहे, माझं कुटुंब आहे. आणि म्हणून ज्या ज्या जो जो विकास आतापर्यंत केलेलाच आहे, म्हणून मी नेहमी म्हणतो की सुखदुःख दुसऱ्यांच्या सुखदुःखाचा जाणीव असणारा माणूस, वेदना असणारा माणूस, या समस्या जाणून घेणारा माणूस, ज्याला हृदय आहे, अशी माणसं आपल्यात असली की प्रत्येक व्यक्तीच्या या असणाऱ्या सुखदुःखात जाऊन, मग लग्न कार्य असेल, धार्मिक विधी असतील किंवा इतरही काही कामं असतात, तिथे चौकशी करणारा माणूस असला पाहिजे. आपण कोणाची जर निवड केली आणि एकदा निवडणूक संपली, रणधुमाळी संपली, निवडून आलं की छत्तीसचा आकडा होता कामा नये, तो तिकडं मी तिकडं, कधी विचारायचं, अशातला माणूस नाही. शिवाजी राजगुरू हे सातत्यानं तुम्हा आम्हाला मदत करणारा माणूस आहे, चौकशी करणार आहे, एक मित्र म्हणून तो काम करणारा माणूस आहे. आणि म्हणून माझं मत असं आहे, आपला कोण आहे, आपला माणूस म्हणून त्यांच्याकडे बघा, एक विकासाचा माणूस म्हणून बघा, एक निर्धार करणारा माणूस म्हणून बघा, या प्रभागातला एक उत्तुंग नेतृत्व करणारा माणूस म्हणून बघा, एक मित्र म्हणून बघा, तर जो सामाजिक क्षेत्रामध्ये आज अग्रेसर आहे, शैक्षणिक क्षेत्राची जाणीव आहे, तर राजकीय क्षेत्राची जाणीव आहे, आणि ह्या सगळ्या गोष्टींची जर जाणीव जर असेल तर या माणसाच्या हातून आपल्या असणाऱ्या प्रभागाचा निश्चित विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्ही जे विचारलं की नवीन संधी का नको त्यांना, त्या नवीन संधीपेक्षा या माणसाला म्हणजे शिवाजी राजगुरू यांना आपण मत जर दिलं तर ते मत आपलं योग्य ठिकाणी कारणी लागेल. आपलं मत हे सोन्याचं मत आहे, आपलं एक मत म्हणजे विजयाचं मत आहे, आणि ते एक एक मत प्रत्येक असणाऱ्या मतदाराने हे खरं तर या भारत देशाचे असणारे भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपाने आपल्याला हे मत देण्याची संधी जी दिली, ते संधीचं सोनं झालं पाहिजे, ते योग्य व्यक्तीला मत दिलं गेलं पाहिजे. आणि आत्ताची हीच वेळ आहे की चांगल्या माणसाला, योग्य माणसाला, योग्यतेच्या माणसाला, शैक्षणिक क्षेत्रातला अनुभव असणाऱ्या माणसाला. आणि शिवाजी राजगुरूंच्या बाबतीमध्ये अजून एक तुम्हाला सांगेल की त्यांचा जो मित्रपरिवार आहे किंवा त्यांचा असणारा व्यापक जी दृष्टी आहे ती वेगवेगळ्या क्षेत्रातल्या असणाऱ्या लोकांना त्यांचा मित्रसंग्रह मोठा आहे. ते अनेक वेळा परदेशात जाऊन आले, त्या ठिकाणी काही प्रोजेक्ट पाहिले, काही उपक्रम पाहिले, पण त्या उपक्रमांचा, त्या असणाऱ्या सुविधांचा, तिथल्या असणाऱ्या योजनांची माहिती त्यांच्या संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये. जर तुम्ही आम्ही सगळ्यांनी एक एक मत देऊन शिवाजी राजगुरू यांना जर निवडून जर दिलं तर आपल्या प्रभागामध्ये नाही नव्हे तर संपूर्ण मंचर शहरामध्ये एक नाविन्यपूर्ण वेगवेगळे कसे प्रकल्प राबवता येतील, विकासाची धोरणं कसे राबवता येतील, हे त्यांच्या असणारे स्किल आहे. आणि म्हणून ज्यांच्याकडे स्किल आहे, ज्यांच्याकडे कौशल्य आहे, ज्यांच्याकडे गुणवत्ता आहे, असा माणूस आपल्या या प्रभागाला लाभलेलं सोनं संधी आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी, मी मतदार राजांना एकच सांगेन की तुम्ही अगदी उघड नजरेनं दूरदृष्टी ठेवून शिवाजी राजगुरू यांना एक मत देऊन, प्रत्येकाने एक एक मत देऊन आपण आपल्या या असणाऱ्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि 2 तारखेला होणारं जे मतदान आहे त्या मतदानाची पेटी भरभरून शिवाजी राजगुरूंच्या नावाने येईल. आणि तुम्ही आम्ही सर्वजण गुलाल उधळूया आणि रंगाचे रंगपंचमी खेळून तो आनंद साजरा करू. तो आनंद फक्त राजगुरू परिवाराचा नसेल, फक्त शिवाजी राजगुरूंचा नसेल, तर प्रभागमधील असणाऱ्या जनसामान्यांचा तो विजय असेल. तो जनसामान्य तुमच्या आमच्या नजरेला दिसला पाहिजे. आणि म्हणून आपण एक दिलानं एक मतानं तुम्ही करा मतदान, तुमच्या मित्रांना सांगा, घरच्यांना सांगा, हा उमेदवार आपल्या घरातला आहे.